निवडणुकीच्या निमित्तानं आयोजित या सभेला उपस्थित प्रतापराव पाटलांचं आगमन इथं होणार आहे. प्रतापराव पाटील अविनाशजी घाटे सोबत येणार आहे. या सभेला उपस्थित श्री नांदेड चाऊसजी, उपस्थित मंचावरील सर्व मान्यवर, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री गिरजाबाई माधवराव पचलिंगजी, त्यांचे पती नागोराव पचलिंग, नगरसेवकाचे आई आई नागोरावजी यांची आई सौभाग्यवती गिरजाबाई माधवराव माधवराव पचलिंग या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, नगरसेवकाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत पोताजी इंगु इंगुर्ले, प्रकाश सूर्यकांत चौदंते, फिरोदासाबी शेख मंसूर, दीपक विश्वनाथ सरोदे, कुमारी आदिती बाबासाहेब चौदत्ते, सूरज रघुनाथ कोंडली, मोहम्मद अन्सार, मोहम्मद इलियास, कैलास दत्ता सुरणे, गंगाधर लक्ष्मण कुंचनवाड, आकाश साहेबराव चमकुरे, सौभाग्यवती नंदिनी संतोष बळे, संतोष चंद्रकांत चंदन दर्शनवाड, श्रीराम रंगराव राठोड, शेख नगमा बेगम मोहम्मद साजिद, मंचावर उपस्थित इतर सर्व मान्यवर, कार्यक्रमाला उपस्थित सर्व प्रतिष्ठित बंधू भगिनींनो आणि पत्रकार मित्रांनो, दोन तारखेला होणाऱ्या नगर परिषदच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वजण नॅशनल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षपदाच्या उमेदवार सौभाग्यवती गिरजाबाई पचलिंग आणि आमचे सर्व सभासद, ज्यांनी आमचे चौदा नगरसेवक पदाचे सभासद उमेदवार, या सर्वांना आपण सर्वांनी दोन तारखेला आशीर्वाद द्यावेत अशी विनंती करण्याकरता आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. आणि मला विश्वास आहे ही एवढी साधी भोळी दिसणारी सर्व आमचे कार्यकर्ते, ज्यांना अजित पवार दादाच्या राष्ट्रवादीमधून आम्ही इथून उमेदवार म्हणून उभं केलं, आपण जर यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं गिरजाबाई असो, आमचे सर्व उमेदवार असोत, सर्वसाधारण आणि प्रामाणिक माणसं यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर आपल्याला लक्षात येईल की हे कुठल्याही प्रकारचे छक्के पंजे करणारे राजकारणी माणसं नाही, यांची प्रामाणिक इच्छा आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून यांना उमेदवारी देताना आम्ही सर्वांनी एक विचार केला, तेच ते चेहरे, तीच माणसं, तेच नेते. आपण जसं अन्न खाताना इटलेलं अन्न खात नाही, इच्छा होत नाही, शिळं खातो आपण, पण इटलेलं अन्न खाण्याची इच्छा होत नाही. आणि म्हणून रोज रोज तेच चेहरे पाहायचं, माणसाचे डोके दुखतात की उठलं की तेच, नेताही तोच, कार्यकर्ताही तोच. गटारापेक्षाही घाण पद्धतीनं राजकारणारी माणसं जर गावात निर्माण झाली तर त्याचे परिणाम सर्वसाधारण जनतेला त्याचे परिणाम भोगावे लागतात. कैलासवासी साहेबराव बारडकर या भागाचे आमदार होते, पिन्नलवार अशी काही प्रमुख मंडळी त्यांच्यासोबत राहायची. आणि या गावामधली सत्ता ही जनसंघाची सत्ता होती त्यावेळेस. मोठ्या आनंदानं या भागामधले सर्व नागरिक सुखा समाधानानं प्रेमानं राहायची. हालाकी सत्ता जनसंघाची होती, हिंदू मुस्लिम एका जागी राहायचे. पण तो कालांतराने त्याच्यामध्ये बदल झाला आणि इथं आलेल्या सत्तेचं रूपांतर मोठ्या अपेक्षेनं जनतेनं या भागात एका मोठ्या नेत्याकडे दिलं. नवसानं मागितलेलं किती मुळावर येतं या नेत्याच्या माध्यमातून या शहरावर जे नवीन कार्यकर्त्याचं निर्माण झालं, एक राक्षसी वृत्तीची फौज या शहरामध्ये निर्माण झाली. लोकांच्या मनावर प्रचंड दडपण, मुस्लिम बांधवाच्या नावावर मुस्लिम बांधवाच्या मनावर दडपण, दलित बांधवाच्या मनावर दडपण, आणि ही सर्व दडपणाची भूमिका या भागात गेली वीस वर्षापासून हे राजकारण चालू आहे.
प्रमुखाच्या हाती सत्ता दिली आणि प्रमुखांनी अशा लोकांना या मुदखेडमध्ये लोकांच्या उरावर बसवलं, ज्याचा मनस्ताप लोकांना झाला की नवसानं आपण मोठी सत्ता मागितली आणि आमच्या उरावर हे काय आलं. या शहरात जी कार्यकर्ते निर्माण झाले, गुंडशाही, दडपशाही, भ्रष्टाचारवादी कार्यकर्ते या माध्यमातून इथं तयार झाले, त्याचा विरोध करण्याची उघड हिंमत कोणा इथल्या कार्यकर्त्यामध्ये नव्हती. मुदखेड शहर कसं असायचं मला काहीच फरक दिसत नाही. गाडी पळत घेऊन आलो तर इथं गाडी रस्त्यात आडवा आडवा गेट आहे. गेल्या वीस वर्षामध्ये या शहराला बकालपणा आलाय. अर्धा शहर तुटलं, कुठंतरी फाफला अंडरग्राऊंड झाला इथून एक दोन फरलांगावर, इथून लोकांना जाता येत नाही. जायचं तर त्या अंडरग्राऊंडला एक किलोमीटर पुरा प्रवास करून त्या अंडरग्राऊंड मधून प्रवास करायचा. व्यापार वाढला नाही, कारखानदारी वाढली नाही. लोकांच्या अपेक्षा असतात की घराला कारभारी चांगला मिळाल्याच्या नंतर घराचं वैभव वाढलं पाहिजे. परंतु हे मुदखेड शहर मी पाहतो, मुदखेड शहराचीच नाही तर नांदेड जिल्ह्याची ही अवस्था आहे. याच्या हाती सत्ता दिली, त्यांच्या हाता हातावर जी कौरवांची फौज निर्माण झाली, या फौजेने या शहराचं अत्यंत वाटोळं केलं. फक्त राजकारण, भ्रष्टाचार, पैसे खायचे, दुसरा धंदा नाही. आणि त्यांनी भ्रष्टाचार करायचा आणि नेत्यांना उघड डोळ्यानं बघायचं. आम्हाला अपेक्षा होती की कैलासवासी शंकरराव चव्हाणांचा आणि साहेबराव बारडकरांच्या कारकिर्दी आम्ही पाहिल्या. भ्रष्टाचार करण्याची हिंमत कोणा कार्यकर्त्यात नव्हती. लोकांना न्याय देणारी माणसं पदावर बसवल्या जायची. परंतु कालांतरानं हा सर्व प्रकार बदलला आणि लोकांच्या उरावर दादागिरी करणारी, भ्रष्टाचार करणारी, या शहराच्या नावावर करोडो रुपयाचा पैसे आले, परंतु या शहराचं स्वरूप बदलू शकलेलं नाही. आणि म्हणून आमचे सर्व कार्यकर्त्यांची इच्छा होती या शहरामध्ये, या नांदेड जिल्ह्यामध्ये अजितदादा पवारासारख्या नेत्याचं आगमन होणं अत्यंत जरुरी आहे, अशा प्रकारची आमच्या सर्वांची इच्छा होती. राष्ट्रवादी पूर्वी आज इथं होती, परंतु जे जे पक्ष आज निवडणुकीत उभे आहेत, मग ती एम I am असेल, काँग्रेस असेल, शिवसेना असेल, या सर्व पक्षापेक्षा नेता कसा असावा, अजित पवार दादासारखा नेता जो शब्दाला पाळतो, जो लोकांची कामं करतो आणि या जिल्ह्यामध्ये दादाचं आगमन होणं, या या जिल्ह्यामध्ये एक पर्यायी व्यवस्था म्हणून अजितदादाचं येणं जरुरी होतं आणि तो योग आला. अजितदादांनी या जिल्ह्यामध्ये त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून इथं आम्हा सर्वांना बोलावलं, पदं दिली आणि म्हणून या माध्यमातून आज अजितदादा सारख्या नेत्याचं या जिल्ह्यामध्ये आगमन होत आहे. माझी आपल्याला विनंती आहे, कुठल्याही शहरात असो, कुठल्याही काही असो, प्रत्येक नेता आपला दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असतो. या जिल्ह्यामध्ये सुद्धा अशा प्रकारचा दबदबा राजकारणाच्या माध्यमातून गेली पंचवीस वर्षापासून होत आहे. आणि म्हणून अजितदादांनी जो निर्णय घेतला, अजितदादांनी जो निर्णय घेतला या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विकास करण्याचा दादाची इच्छा, दादाचं आगमन आणि आमच्या सर्व कार्यकर्त्याची इच्छा की आज अजितदादा सारख्या नेत्याचं या शहरामध्ये आगमन झालं पाहिजे, या जिल्ह्यामध्ये आगमन झालं पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे, अजितदादा सारखा नेता जेव्हा आपल्या जिल्ह्यात येऊ इच्छितो तर आम्ही सर्वांनी मिळून त्याचं समर्थन केलं पाहिजे आणि सर्वांनी मिळून त्याचा पाठिंबा दिला पाहिजे. कारण एखादा चांगला नेता या जिल्ह्यामध्ये पर्यायी मोठं नेतृत्व देण्याची गरज आहे. एक हाती सत्ता राहिल्यामुळं दादागिरी वाढते, भ्रष्टाचार वाढ वाढतो आणि हे जर रोखायचं असेल तर आपल्या सर्वांना आज अजितदादाची एन सी पी हिचं रक्षण केलं पाहिजे, तिला पाठिंबा दिला पाहिजे. आणि जर अजितदादा सारख्या नेत्याला जर इथं आपण समर्थन दिलं नाही, अजितदादा जर इथं आले नाहीत, निष्कलंक यांच्यावर कुठलाही डाग नाही. आता या छोट्याशा आमच्या मुलीनं इथं भाषण केलं, तिची इच्छा आहे लोकांचं काम करण्याची, कुठेही भ्रष्टाचारानं बरबटलेली नाही. आणि अशा प्रकारचे कार्यकर्ते आपण एन सी पीच्या माध्यमातून आपल्याला दिलेले आहेत. बंधूंनो, मला विश्वास आहे की मी पाहिलं हा आमचे नगराध्यक्ष कॅन्डिडेट आमच्या नागोरावजी पसलीत पाहिलं, तालुका अध्यक्ष पाहिलं, मोठा उत्साह आहे, मनामध्ये कुठे क्लेश नाही, कुठेही डाग नाही. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की अजितदादाचं या जिल्ह्यामध्ये आगमन होत असताना पर्यायी नेतृत्व या जिल्ह्यामध्ये जर तयार नाही झालं तर परत एकदा पाच पंचवीस वर्ष तुमच्या छातीवर भ्रष्टाचारी माणसं, दादागिरी करणारी माणसं, ज्यांना ज्यांना ड्रेनेज सुद्धा सोडलं नाही, अशी भ्रष्टाचारी निर्माण झालेल्या माणसाच्या विरोधामध्ये आवाज उठवणारी आमचे छोटे छोटे कार्यकर्ते आपल्याला आपल्या आशीर्वादाची वाट पाहत आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, प्रतापराव सारखा एक दिलदार हिम्मतदार आमदार आज राष्ट्रवादीचं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये करीत आहे आणि म्हणून कोणीतरी पुढे आलं पाहिजे. सगळे लपून छपून नको बाबा नको बाबा म्हणणारी मंडळी बाजूला राहिली, परंतु या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं नेतृत्व प्रतापराव आणि भास्करराव पाटलाच्या माध्यमातून आपण करीत असताना अजितदादांना आशीर्वाद द्या. या जिल्ह्यामध्ये सांगा की तुमच्या आगमनाची आम्हाला गरज होती आणि त्या माध्यमातून या जिल्ह्याचा विकास, या जिल्ह्याला आम्हाला पाठिंबा, कार्यकर्त्याला पाठबळ देणारा नेता आणि जो बोलतो ते करतो अशा प्रकारचा नेता आहे. बंधनो, एम I am कोण उभं केली तुम्हाला सर्वांना माहित आहे. कोण कोणाला अपक्ष उभं करायले, मुस्लिमाची मतं डिव्हिजन करण्याचं काम कोण करतंय, हिंदू लोकांना अहो या इथं काही वर्षापूर्वी दलितावर खूप अत्याचार झाले पोलीसच्या माध्यमातून, मुस्लिम समाजावर अत्याचार झाले, जो ऐकणार नाही त्याची दुकान लावण्याचं काम या मुदखेडमध्ये झालेलं आहे. आणि म्हणून निर्भयपणाने या या चांगल्या या आमच्या सर्व चेहऱ्यांना आपण सर्वांनी जर आशीर्वाद दिले, निश्चित स्वरूपात मुदखेड स्वरूपात पाहिलं किती जोरात गाडी आली की पुढे गेट बंद आहे. अरे किती दिवस चालणार असं? तुम्ही देशाचं नेतृत्व करता, तुमचे कार्यकर्ते शहराला लुटून खातात, तुमचे कार्यकर्ते शहरावर दादागिरी करतात, जातीवादी स्वरूपाचं वातावरण निर्माण करून तुम्ही सत्ता घेण्याचा प्रयत्न करता. या गोष्टीची मनामध्ये अत्यंत चीड आहे. म्हणून मला मुस्लिम बांधव असेल सर्व एक व्हा, दलित बांधव असतील, हिंदू असतील, सर्वांनी एक होऊन खालची सत्ता बदला, वरची फार मोठी सत्ता तुम्हाला दिली, आता आम्हाला गोरगरिबाला छोटी सत्ता मिळू द्या अशी विनंती केली. साहेब बोलायला तयार नाही, केवढा माज काहीतरी आमचे माणसं घ्या, सत्तेत आम्ही सोबत आहोत, बोलायला तयार नाही. आणि म्हणून हा जो घमंड आहे, हा घमंड उतरण्याच्या दृष्टीनं आपण सर्वांनी दोन तारखेला आमच्या निष्पाप चेहऱ्याला बघा, यांची इच्छा आहे तुमची. या मुलीनं भाषण केलं, माझ्या डोळ्यात पाणी आलं की या शहराची एवढी माहिती असताना या कार्यकर्त्याला कुठलं स्टेज मिळत नाही, ठराविक लोकांना मिळतं. ज्यांचे बरबटलेले चेहरे, इटलेलं अन्न खाऊ वाटत नाही तसं चेहरे सुद्धा हे बघू वाटत नाहीत, असे चेहरे समोर करणारे या नेत्यांच्या माध्यमातून या नेत्यांनी या सर्वांना आशीर्वाद दिला. या शहरामध्ये जातीवाद केला, हिंदू लढले, मुस्लिम लढले, दलित लढले, म्हणून अशा प्रकारचं घाण राजकारण करणाऱ्या सर्व उमेदवारांना चारी मुंड्या शीत करून आपण दाखवा की या जिल्ह्यात शहरामध्ये गंदे राजकारण चालणार नाही. आपण ते दोन तारखेला आमचे सर्व उमेदवार आमच्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद द्याल अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. प्रतापरावचं आगमन झालेलं आहे, त्यांना शुभेच्छा देतो की आपल्या हातून आपण या जिल्ह्यामध्ये जे जे निशाण धरलं आहे ते निशाण अत्यंत चांगल्या स्वरूपात यशस्वी व्हावं, लोकांना जनतेला मिळावा. आणि अजितदादा एक पर्यायी व्यवस्था म्हणून लक्षात असू द्या, हिंदू नाही, दलित नाही, मुस्लिम नाही, कुठलाही जातीवाद नाही, सगळ्या समाजाला सोबत येणारं नेतृत्व या जिल्ह्यामध्ये <coughs> वाढलं पाहिजे. आणि बंधूंनो, एखादं किती भारीचं झाड आणून लावलं, त्याचं जर रक्षण नाही केलं तर त्याला हत्तीनं खायची गरज नाही, बकरी सुद्धा खाऊन जाऊ शकते. म्हणून या जिल्ह्यामध्ये अजितदादाचं येणारं आगमन तुम्ही आम्ही सर्वांनी स्वागतपूर्ण स्वभावात इथं सांभाळलं पाहिजे, पाठिंबा दिला पाहिजे. आणि म्हणून या <laughs> नगरपालिकेमध्ये आमचे सर्व उमेदवार आपल्या आशीर्वादाच्या बळावर निवडून येतील अशी मी आपल्याकडून अपेक्षा करतो. प्रत्येकदा आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या हातून हे शुभ कार्य घडावं आणि आम्ही सर्वजण आपली सेवा करण्याकरता या मुदखेडमध्ये यावं अशी मी अपेक्षा करून आपण सर्वांनी आम्हाला इथं बोलावलं. प्रतापरावचं आगमन इथं झालेलं आहे. प्रतापराव ऐसा ऐसा नेता आहे, शब्द दिल्यावर पाळतो, कार्यकर्त्याच्या मागे उभा राहतो, कार्यकर्त्याच्या उरावर नाही कार्यकर्त्याच्या मागे ताकद देण्याचं काम राष्ट्रवादीच्या माध्यमातून निश्चित स्वरूपात आपण करू, एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.